नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागाचा प्रोमो समोर आला आहे. तर मित्रांनो, या प्रोमोमध्ये खूप सुंदर असं आपल्याला दाखवण्यात आलं आहे, ज्याची आपण खूप आतुरतेने वाट पाहत होतो. तर मित्रांनो, आता मालिका पूर्णपणे आता टर्निंग पॉइंटला पोहोचलेली आहे. आता आपल्याला पाहायला भेटतंय की मात्र प्रिया पूर्णपणे जेलमध्ये जाणार आहे. मित्रांनो, कोर्टामध्ये आता सगळे काही खरे पुरावे अर्जुन सुभेदाराने जे आहे ते दाखल केलेले असतात. अर्जुनने सांगितलेलं असतं की मधुभाऊ या ठिकाणी ज्यावेळी आतमध्ये गेले होते त्यावेळी अगोदरच विलासचा मृत्यू झाला होता आणि या मृत्यूची टायमिंग आता मात्र कोर्ट समोर अर्जुन जो आहे तो दाखल करतो. त्यावेळी मात्र तो सांगतो की मेसेज हा नंतर आलेला होता. त्यावेळी मात्र प्रिया चांगलीच घाबरते आणि ती खूपच जोरात त्याच्यात फसून जाते. या स्ट्रॉंग पुराव्यामुळे प्रियाला मात्र आता जेलमध्ये जावं लागणार आहे. मित्रांनो, प्रिया जेलमध्ये गेल्यानंतर पुढे नक्की काय होईल हे सगळं पाहणं रंजक असणार आहे. तर दामिनीचा आता डोक्यालाच हात लावलाय, कारण की ती म्हणजे तिने प्रियाची केस घेतली होती आणि आता प्रिया जी आहे ती खोटी ठरली. त्यामुळे आता दामिनीला देखील धक्का बसलेला आहे. त्यामुळे तुम्हाला ही मालिका आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.